हाय हॅलो नमस्कार, मी आहे शोभा. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी 25 लिंब धुवून स्वच्छ पुसून ठेवलेले आहेत. मिरची पण अर्धा पावशेर घेतलेली आहे, ती पण धुवून स्वच्छ पुसून ठेवलेली आहे. आणि एका लिंबाचे मी 4 भाग करत आहे. मी 8 भाग करून घेणार नाही, कारण की मला छोटे छोटे फोड आवडत नाही, त्यामुळं एकाच लिंबाचे 4 भाग करून मी ती ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ना मी लिंबातून बी काढून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्या दाताखाली येणार नाहीत. आणि दाताखाली आले ना ती कडू कडू तोंडाची चवच पूर्ण बिघाडते. पण ही लिंबाचे लोणचे खूप स्वादिष्ट लागते. हा, तुम्ही पहिला ट्राय करून पहा. त्यानंतर मी मिरची एका मिरचीचे 3-4 भाग करून घ्यायचे आपल्या आवडीप्रमाणे. आणि मी ते देठ काढून घेत नाही, असंच देठ ठेवलेलं आहे. एका मिरचीचे 4 किंवा 5 भाग करून घ्यायचे आहेत. बघा, मला नंतर ना लई बोर वाटायला पोळपाटावर चिरून चिरून. त्यानंतर ना मी एक बाउल घेते आणि त्या बाउलवरतीच मी मिरची कट करते हातानेच. म्हटलं मरू दे, कधी खेळत बसायचं एक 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 एक. त्यानंतर ना मी आपलं 2 2 3 3 मिरच्या घेतल्या आणि एका पातेला छोट्याशा तेच पातेला साईडचं दिसतं ना स्टीलचं, त्यातच हाताने मी कट करायला लागले. आणि उन्हाळा म्हटलं आणि लोणचं नाही कधी केलं असं शक्यच नाही. उन्हाळा म्हटलं की आंब्याचे लोणचे, लिंबाचे लोणचे ही तयार असते करायची लेडीजची. पापड, कुरड्या. आता मी कुरड्याच भिजू घातलेला आहे, पण म्हटलं तरी पण आता लोणचं करा. ती पण आमचे झाड आहे ना पाठीमागं, त्या झाडाचे लिंब उन्हाळ्यात म्हटलं तरी 5-6 घावले, पावसाळ्यात खूप लिंब आलते. आता 5-6 घावले मग म्हटलं चला ते ट्राय तर करून बघावं. तसं मी आमच्या घरात लिंबाचं लोणचं आवडेल कोण एवढं खात नाही, मला आवडतं तरी पण मग मला नेहमी ठेवते, मी घरी देते सासरी. त्यामुळे बघा तुम्ही एकदा ट्राय करा, लिंबाचं लोणचं खूप छान लागतं आणि गोड तर अप्रतिम लागतं. उपवासाच्या खिचडीबरोबर खायला गोड लोणचं तर छान, खूपच छान लागतं. तरी तुम्ही गोड लोणचं पण ट्राय करून बघा. आणि त्यानंतर ना मी छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्या तो अर्धी वाटी ते अर्धी वाटीचं 2 चमचा मी बडीशेप घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मी जिरा घेतलेला आहे. तो व्यवस्थित भाजून घेतलेला आहे, छान असं ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. माझं पातेलं खूप पातळ आहे ना, त्यामुळे लगेच ती धूर लगेच निघतो. त्यामुळे बघा मी काढून ठेवलं. तडतड वाजलं ना की आपल्याला समजून जायचं की जिरं भाजलेलं आहे. आणि तुम्हाला सांगायची गरजच नाही आहे जिरं कसं भाजतं ती. जिरं भाजून घेतलं त्यानंतर मी खाली घेते जिरं उतरून.
त्यानंतर मी मोहरी पण टाकून घेते. मोहरी पण अर्ध्या वाटीचं प्रमाण मोहरीचं घेतलेलं आहे मी. आपल्याला मोहरीत पण टेस्ट खूप छान लागते, पण आपल्या आवडीनुसार आपण मोहरी कमी जास्तही करू शकतो. तुम्हाला जसं जास्त आवडत असेल किंवा कमी आवडत असेल तसं मी तर माझ्या आवडीप्रमाणेच प्रमाण त्याचं घेतलेलं आहे कमी जास्त. मला पण लई पण जास्त मसाला नको आहे म्हणून आपलं मी कमीच घेतलेली आहे. अर्धी वाटी मी मगाची वाटी आहेत ना ती अर्धीच घेतलेली आहे मोहरी. आणि तीच नंतर ती मोहरी तडतड उडायला लागली की समजायचं भाजली मग. आणि व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा मग तुम्हाला कळेल. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मस्त उडत आहे. त्यानंतर ना मी साईडला ती काढून ठेवते एका प्लेटमध्ये. त्यानंतर ना मी अर्धीच वाटी कारळ घेतलेला आहे, कारण खूप टेस्ट येते लिंबाला किंवा कैरीला पण खूप टेस्ट येते छान. मी कारळ घालतेच आणि कारळ पण अर्धे कच्चे नाहीत काढायचे, ती पण तडतड उडून द्यायचे. अर्धे कच्चे काढले की त्याचा फ्लेवर थोडासा कडवटपणा येतो, असं कच्चं कच्चं लागतं. त्यामुळे पूर्ण छान व्यवस्थित भाजून घ्यायचं. ते अशी ती तर तड करायला ना ती साईडला काढून ठेवायची. हे बघा मी आता ती साईडला काढून ठेवत आहे. आधी मी मोहरी घेतलेली होती ना मगाशी भाजलेली, ती मोहरीचं मी मिक्सरमध्ये बारीक करते. अशी राळ म्हणजे दोन दोन भाग करत नाही, थोडंसं मीडियम ठेवते असं रवाळ रवाळ. त्यानंतर मी बडीशेप आणि जिरं त्याची पेस्ट करते आणि कारळाची हे तिन्ही ह्याची मसाल्याची पेस्ट करते, जेणेकरून बारीक ती पण नाही जाड ठेवायचं, बारीकच करायचं. बघा मी निम्मं त्यातलं टाकून घेते लिंबामध्ये, निम्मं त्यात आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर मी लसूण घेतलेला आहे 3 गड्डे सोलून, ती लसूण मी मिक्सरमध्ये बारीक करून, जेणेकरून मगाचा मसाला पण त्यात होता मिक्सरमध्ये अर्धा, आणि ती बारीक केली ती साईडला ठेवलं. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मिक्स होईल असं मी पातेलं घेतलं आणि एका पातेल्यामध्ये बघा मी सगळं एकजीव करून घेते. आता मी 2 ही प्लॅस्टिक चमचे दिसू ना, ते 2 चमचे मी घेतलेले आहे, लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्हाला लाल आवडत असेल तर आवडीप्रमाणे जास्त कमी जास्तही करू शकता. आणि त्यानंतर मी हिंग दीड टोपण मी हिंग घेतलेलं आहे. हिंगाने बुरशी लागत नाही, त्यासाठी हिंग कंपल्सरी लोणच्याला वापरायचंच, आणि जास्त वापरलं तरी काही फरक पडत नाही. त्यानंतर मी हळद पण घेतलेली आहे 1.5 चमचा. हळदीला पण फ्लेवर खूप छान येतो, पिवळं पिवळं असं छान वाटतं लाल पिवळं लोणचं, त्यामुळे हळद पण टाकून घ्यायची त्यामध्ये. आणि त्यानंतर मी मीठ पण घेतलेलं आहे 3 चमचा. आता मीठ मला कमीच वाटत होतं तरी मी नंतर मी शेवटी टाकणारच आहे मीठ त्यात. मी 3 चमचे घेतला आहे, कारण की लिंबामध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं, तरी पण मी म्हटलं बघू नंतर ना मीठ टाकायला येईल. त्यानंतर मी एकजीव करून घेतला.
तुम्ही पण असंच लोणचं करून बघा, खूप टेस्टी छान होतं. आणि एक ते सगळं एकजीव करून घेतला आणि हे तुम्ही पाहू शकता. काय काय वेळ व्यवस्थित व्हिडिओ काढता येत नाही आहे, म्हणजे तसं फास्ट पण होतो, तरी तुम्ही समजून घ्या बरं का. तरी मी तुम्हाला सांगितलेलंच आहे काय काय टाकायचं काय काय नाही आहे ती. आणि प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा तर विसरूच नका हो, पूर्ण बघत जावा व्हिडिओ, स्किप करत जाऊ नका. हे बघा किती छान मसाला लागलेला आहे, कारळं जिरं बडीशेप मस्त मसाला. बघा आता मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हीच वाटी मगाची आहे ना मी 1.5 वाटी घेतलेली आहे. आता तुम्हाला एक वाटी दाखवल्यानंतर मी गरम करताना अर्धी वाटी टाकलेली आहे. बघा मी तेल गरम करून थंड केलेलं आहे, एकदम मी थंड नाही केलं कारण की मगाशी मी लसूण बारीक केलं ना तो लसूण मी टाकलेला आहे, जेणेकरून व्यवस्थित म्हणजे तेलामध्ये तो छान मुरल असा. लई थंड पण नाही केलं, लई गरम पण नाही, मिडियम आहे असं सोमट तेल. मसाला मी एक जीव तेलामध्ये नंतर मी एक जीव करून घेत आहे व्यवस्थित हलवून. हे तुम्ही पाहू शकता. पण लसूण पण नाही, लसूण असा कोणी कोणी अक्का टाकतं ना, अक्का टाकण्याऐवजी तुम्ही पेस्ट करून टाका, ते ना खूप छान स्वाद येतो आणि चव पण आणि टेस्ट पण खूप छान लागते. आणि बघा एक जीव झालेला आहे. आता मी मगाच पातेलं होतं ना त्या पातेल्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे, कारण की आता ही मिक्सरच्या भांड्याला मसाला लागला म्हणून ती काढून घेते मी, कशाला वेस्ट करायचं विणकरणाचं. हे बघा छान मिक्स झालेलं आहे तेलामध्ये ती मसाला. पण वास मगाशीच वासा म्हणजे मिक्स करता करता एवढा वास घमघमाट येत होता, तोंडाला पाणी सुटलेले. आता हे नंतर मी ते तेल मी टाकून घेतलेलं आहे. मी तेल जास्त टाकलेलं नाही किंवा काही नाही. आताच म्हटलं म्हणजे लोणचं करते ना, त्यानंतर अजून मिठानं पाणी सुटणार त्याला, तेव्हा म्हटलं लगे तेल नको घालायला भरपूर. नंतर छान मुरलं की अजून मग गरम सोमट करून म्हटलं तेल टाकायला म्हटलं, त्यासाठी मी थोडंसं तेल टाकलेलं. हे बघा आपलं लोणचं तयार आहे खाण्यासाठी. म्हणजे तुम्ही लगेच खाऊ शकत नाही, 8 किंवा 9 दिवसांनी चांगलं मुरतं आणि त्यानंतर आपण खायचं ते लोणचं, मग छान लागतं. हे बघा किती मसाला व्यवस्थित असं छान लागलेला आहे त्याला. आणि तुम्ही पण लगेच तेल घालायची गडबड करू नका, चांगला मुरू द्या. अजून मिठाने हळदीने त्याला पाणी सुटणार आहे. त्यानंतर ना मग तुम्ही 2-3 दिवसांनी तेल घातलं ना तरी चालते. हे बघा छान लोणचं, आणि तुम्ही पण ट्राय करून बघा नक्की, मस्त चवीला खूप असं छान लागतं. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर बाय.